रत्न वार्ताहर संपादक, मी काळेपडाळ या परिसरात आलेला आहे. एक 10 ते 5 दिवस झालेले आहे, 15 दिवस झालेले आहे. ते महिलांची जी अडचण आहे, खरोखरच ते हॉटेलात कामाला होते आणि त्यांना हॉटेलात जे काय त्यांच्या पायाला जी इजा झालेली आहे त्या विषयावर चर्चा करूया. प्रथमतः त्यांचं नाव जाणून घ्या. प्रथमतः आपलं नाव काय?
दर्शना अविनाश उबाळे. दर्शना अविनाश उबाळे.
तर आपण किती महिन्यापासून तिथं कामाला होते?
मी मागील वर्षामध्ये 3 महिने काम केलं होतं तिथं आणि पुन्हा मी सोडून त्यांनी पुन्हा मला बोलवलं. 1 महिना झालं होतं मला काम करते तिथं मी. तर या 1 महिन्याच्या आतच म्हणजे माझा अपघात झाला तिथं. त्यांनी मला वरती म्हणजे त्यांचे जे म्हणजे माझ्या साफसफाईचं काम दिलं होतं त्यांनी मला. साफसफाईमध्ये म्हणजे त्यांनी मला भिंत पुसायला लावली होती. ओल्या कपड्याने भिंत पुसून घ्या म्हटले. आणि म्हणून मी काय केलं, टेबल तर का हात पूर्ण तर शक्य नव्हतं. मग ते मला काय म्हटले, मावशी थोडंसं नाही का ते स्टूलवर वगैरे चढून ते पुसून घ्या वरच्या साईडने. तर मग ते आता मला तर त्यांनी ते मालक म्हटल्यानंतर म्हणून मी त्यांचा आदर मानण्यासाठी मी आपल्या स्टूलवर चढले आणि पुसलं पण नाही तोपर्यंत मी पडले खाली. पडले तर मला पायाला इजा झाली. पण म्हणजे कसं म्हणजे पार म्हणजे माझा पायच उचलत नव्हता त्या टायमाला. तशा कंडिशनमध्ये त्यांनी मला नेलं दवाखान्यामध्ये. दवाखान्यात नेलं, प्रायव्हेटमध्ये नेलं. पण तिथं गेल्यानंतर डॉक्टरांनीचा त्यांचा म्हणजे एक्सरा आणि काही म्हणजे काय ट्रीटमेंट, गोळ्या वगैरे तर काही दिलं नाही त्यांनी. फक्त म्हणजे प्लॅस्टर केलं आणि हे केलं नाही का, म्हणे ऑपरेशन करावं लागेल त्याची, तर त्याला एवढा म्हणजे 1.5 लाखापर्यंत खर्च येईन ऑपरेशनचा. तर ते हॉटेलचे मालक काय म्हटले, आमची तर काय एवढी ऐपत नाही आहे. आता माझी तर ऐपत नाही हे तर मला माहिती आहे. मी म्हटलं माझी पण ऐपत नाही आहे. मग त्यांनी काय म्हटलं, मग मावशी तुम्ही एक काम करा, असं सरकारीमध्ये जावं म्हणे नाही का, जर काही खर्च जर असेल, हे लोक पैसे वडायला बसलेले आहेत म्हणजे प्रायव्हेटवाले, एवढा 1.5 लाख खर्च कोण करणार आहे, आपली तर ऐपत नाही आहे एवढी. आणि जे काय खर्च होईल ना ससूनमध्ये म्हणा, कमला नेहरूमध्ये म्हणा, सरकारीमध्ये म्हणा, तो मी खर्च तुम्हाला थोडाफार देईन आणि प्लस तुम्ही जर घरी राहिलात तर तुमचं काय म्हणजे नाही का पगार तुम्हाला चालू ठेवून, म्हणजे काय माझ्या ऐपतीप्रमाणे मी देईन तुम्हाला 5-6 हजार रुपये, असे ते म्हटले होते. या हिशोबावरती मी त्यांच्यावर विश्वास ठेवून मी सरकारी दवाखान्यात गेले, कमला नेहरूमध्ये गेले. कमला नेहरूमध्ये मला घेतलं नाही तिथं, कारण पायाचं खूपच म्हणजे जखम वगैरे होती पायाला. त्यांनी तिथं चेक केलं. चेक केल्यानंतर कमला नेहरूतनं मला ससूनमध्ये पाठवलं. मग ससूनमध्ये गेल्यानंतर मग तिथं ट्रीटमेंट चालू झाली माझी ससूनमध्ये. पण मी कंप्लेंट नाही केली त्यांची, की म्हणजे पोलीस कंप्लेंट वगैरे तिथं होती, सर्व होतं. पण मी कसं मी यांच्यावर विश्वास ठेवला, हॉटेल मालकावर, की बाबा की यांनी आपल्याला एवढ्या विश्वासाने म्हटले की मी येईन तिथं, मी तुम्हाला देईन, मी दवाखान्याचा खर्च करल किंवा परत अजून तुम्हाला काय म्हणजे पगार पुढं मी देईन, म्हणजे या विश्वासावर मी त्यांची कंप्लेंट केली नाही. पण परंतु त्या ह्या बेसवरती मी शांत बसले आणि माझा दवाखाना मी म्हणजे इकडनं तिकडनं म्हणजे कसं काहीतरी हे करून मी माझा दवाखाना चालू ठेवला. आणि त्याच्यामध्ये तो माणूस काही तिथपर्यंत आलाच नाही. येतो येतो, मी रोज त्याला मी माझ्याकडनं फोन करत होते, पण त्याच्याकडनं एकदाही फोन मला आला नाही की मावशी बरं आहे का तुम्हाला, कशी आहे तब्येत तुमची, काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला, काय पैशाची अडचण आहे का, असं काहीच विचारलं नाही मला त्याने. मीच पुन्हा फोन करायचे, तुम्ही केव्हा येता दादा, कधी येता भेटायला मला, तुम्ही येऊन जावा, इथं खर्च लागतो किंवा काय. तर येतो येतोच केलं मला. शेवटी माझा डिस्चार्ज करून मी घरी जरी आले तरी पण ते काय आले नाही दवाखान्यापर्यंत. मला अजूनही घरापर्यंत भेटायला पण नाही आलेले, की निदान माणुसकीच्या दृष्टीने निदान जाऊन चौकशी तरी करावी म्हणून हा पण त्यांनी विचार केला नाही.